नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ऑनलाईन खरेदी जी केलेली वस्तू आहे ती दाखवत आहे. चला तर पाहूया आपण काय घेतलं आहे ते. हे बघा, हा कुर्ता आहे, टॉप कुर्ता म्हणजे सूटच घेतलेला आहे पूर्ण टोटल, तुम्ही पाहू शकता. तर आपण आता हा कसा टॉप आला आहे तो पाहूया. एकदम असं व्यवस्थित पॅकिंग केलेलं आहे. हा पहा, तर आता याचं जे आतलं पॅकिंग आहे ते पण आपण ओपन करून पाहू. हे बघा, एकदम सॉफ्ट असं प्युअर कॉटनचं आहे कापड, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर हा कुर्ता आहे, नंतर ही खालची त्याची पॅन्ट आहे, इलेस्टिकवाली पॅन्ट आहे आणि ही त्याची ओढणी आहे. हे पहा, तर तुम्हाला पूर्ण सेट हा ओपन करून दाखवते. तर हा पहा टॉप, आता हा आपण ओपन करून पाहूया. हा बघा, हा बघा, फुल बायांचा आहे. हे बघा, कॉलर आहे, कॉलर पॅटर्न आणि रंग पण खूप सुंदर आहे, ग्रे आणि ब्लॅक लाईन आहेत. हे बघा, आणि त्याच पद्धतीने ही त्याची पॅन्ट आहे. पॅन्ट पहा, हे बघा, प्लाझो टाईपच आहे, बॉटमला असे मणी आहेत, पाहू शकता. हे बघा, असे मणी आहेत आणि ही पूर्ण इलेस्टिक आहे. हे पहा, प्युअर कॉटन आहे.
तर आता ही अशी पॅन्ट बॉटम, बिग बॉटम निघालेली पॅन्ट आहे आणि ही त्याची ओढणी आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, ही पण कॉटन ओढणी आहे. खूप सुंदर असा टॉप आहे, ओढणी हे बघा. हा दुपट्टा म्हणजेच ओढणी त्याची, त्याला असे छोटेसे गोंडे इथे पहा. आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आलेलं आहे, ग्रे आणि ब्लॅक. हे पहा. तर हा ड्रेस मी तुम्हाला जो दाखवला आहे हा नक्कीच स्वस्त दरात आहे आणि कापड पण खूप छान आहे. याच्या आधी देखील आम्ही ऑर्डर केलेलं होतं आणि खूप छान मिळतं, कारण दुकानात याच्या प्राइजेस जास्ती असतात, 550, 700, 800 असं जातात ते. जवळजवळ सूट आपल्याला 750 ते 800च्या दरम्यान मिळतो. तर नक्कीच तुम्ही, मी सांगते ह्याची प्राईस किती तुम्हाला ती. तर हा आपल्याला ड्रेस जवळजवळ 220ला बसलेला आहे. हे बघा, एकदम झूम करून दाखवते तुम्हाला प्राईज याची. हे बघा, 200 ते कोपऱ्यातच आहे, 220ला बसलेला आहे हा ड्रेस. तर हे मिशोचं प्रॉडक्ट आहे, तुम्ही ओळखलं असेल. हे बघा, हे मिशोवरनं आम्ही मागवलेलं आहे. तुम्ही याच्यात भरपूर कलर आहेत, व्हरायटीज खूप आहेत. तर नक्कीच आपल्या कुटुंबाला कसं परवडेल, आपल्या खिशाला परवडेल असं प्रॉडक्ट मिशोवर मिळतं. ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर याच्यापेक्षा थोडंसं कॉस्टली जातं आणि त्यांची जी क्वालिटी आहे ना कपड्याची, ती फारच डल आहे. त्याच्यामुळं तुम्ही मिशो याच्यावरूनच सूट, लहान मुलांचे कपडे वगैरे मागवू शकता. तर आम्ही नेहमीच असं दिवाळी म्हटलं की थोडंफार आपल्या बजेटमध्ये बसवण्याकरता अशा पद्धतीने हे मागवत असतो. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारचा कॉटनचा ड्रेस तुम्ही मागवू शकता. तर आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला किचन टिप्सही मी टाकत असते, त्याचबरोबर काही अजून देवधर्माचे काही व्हिडिओज टाकणार आहेत.
देवांची कथा वगैरे. त्याचबरोबर ब्लॉग जे गावाकडे आम्ही जात असतो तेव्हा ब्लॉग टाकत जाऊ म्हणजे. आणि इथल्या काही वातावरण सिटीमध्ये असल्यामुळं जास्ती ब्लॉग गावासारखे इथं टाकता येत नाहीत, कारण आजूबाजूनी पण घरं असतात आणि त्याच्यामुळं मग आम्हाला जास्ती ब्लॉग टाकायला इथं काहीच सुविधा नाही आहे. त्यामुळं आम्ही गावी जेव्हा जातो, माझ्या माहेरी जेव्हा जातो तेव्हा शेतीवाडीचे काही ब्लॉग टाकता येतात आणि ते मी यावेळेला नक्कीच टाकणार आहे. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीचे छान छान ड्रेस, आता दिवाळी आहे तर मुलांसाठी पण खूप सुंदर ड्रेस असे तुम्हाला कमी दरात मिळतील. तर तुम्ही नक्की मिशोवर सर्च करा आणि तुमच्या बजेटमध्ये परिवाराच्यासाठी खरेदी करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.